बिचुकले आपले बिचुकले आले कल्याण मधून उभे राहिलेत.
कल्याण मधून आहे ना उभा, मग ठीक आहे.
हा, श्रीकांत शिंदे साहेबांच्या ऑपोजिटला. लग्नाला कपडे कुठले घेतलेले माहिती का?
पन्नास होते.
ते माहिताची कपडे.
सम्या चापट चापट कर ना तुला हलकट. पन्नास
नव्हता लग्नाला.
अरे पन्नास नाही, मास्क लावून वीस बी नव्हते आली.
ने जास्त लोक होते.
अक्षय.
नवरा आवरा भारी आहे, आवरी पोरा येतात, ब्लॉग बनवतात, आवरी मस्ती करतो निजे सोबत, पण कधीच नाही.
बेशर्म बेशर्म त्यांचा नाही चालला आमचा दुसरा. हे बघ, हे बघ ना, माझ्या नावाची मम्मा करतास तुम्ही.
डबल घाला त्याची डबल.
नवरीला आवरी भूक लागली इकडे बघ, तिला माहित आहे आता
तिकडे बघ, एक टेनिस घाला, टेनिस घाले बघ.
ए सगळ्या सगळ्यांना सगळ्यांना.
दरवाजा उभा राहायला लागल्यावर.
चला नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझी तर भाई कालचीच आहे ठेवलं, उतरवली आहे माझी फुल. यांना घेता मी आता अभियान प्रतीकला ना.
तो ब्लॉग बघा फक्त माझा उद्या आज एडिट करीन रच्चे
हा हे सॅम सॅमीचे ब्लॉग मध्ये बघा तुम्ही, तुम्हाला उद्या बघायला भेटेल तो.
रच्चे बी नवरं निघलेले
<laughs> ते प्रतीकने आणि आणि जो वाटलवले ना माझी, कवा तावडीन भेटतीलच दोघा माझे. कवा टाइमचा विषय नाही, तो विषय नाही, तो विषय नाही रे.
म्हणून आज, म्हणून तुम्ही टाइम लावले मला माहित आहे. इकडे लगीन लागला तरी तू अजून गेला नव्हता.
टाइमचा टाइम तर होतच असतं, आपण कवा टायमा पोचलोच नाही. आणि आम्हाला जायचं इथून कोनगाववरून परत जायचा
मी कुर्ता घालणार होतो, नंतर विचार केला बरं मरू दे.
नाही, कोनगाववरून परत जायचं आहे पनवेलला. पनवेलला आहे आता बघू इथे किती टाइम लागतं. समोर आहे लग्न. कसा गंडवला, कसा गंडवला रुद्रा, रुद्रा कसा गंडवला याला, कसा गंडवला.
आमचा भाई आमचा भाई.
आणि कडक दिसत, कडक दिसत व्हायची ड्रेसिंग. पिसाळले पिसाळले, कसा पिसलेला, कसा रुद्रा कसा पिसलेला. आज कडक ड्रेसिंग केली रे तुम्ही सर्वांनी.
आज लग्न आहे भूषण नानाचा.
नक्की नका पोरी बिरी बघायला पलाला वय पलाला
पोरी बघायला आले. आम्ही एक धंदे करू ना, आम्ही एक धंदे करू.
ना. या रुद्रा, रुद्रा म्हणा जामदाना विचारतो कवा येशील, कवा येशील तू, कमबॅक कवा करशील?
रब्बा आता थोडे दिवस थांबा.
हा थोडे दिवस ना, पक्का ना, तसंच करायचं ना.
मोबाईल घेतला आता दुसरा.
हा ग सॅमी थोडे दिवस थांबा मग कमबॅक होल.
याची मोठपणात कापणार ना जर चापटावा जा इकडे बैलाची शान मारायला
का करील ना बाई,
की यो. अरे मोठपणात करतो यो नुसता
नाही नाही करेल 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 कमबॅक करेल.
आका दिवस ते मोबाईल स्टोरी आपला शॉर्ट्स व्हिडिओ बघ बस, दुसरा काहीच नाही.
हा काहीच नाही की मोबाईल घेणार बोलता आता.
हा दुसरा काहीच नाही. हे मोठपणात करतो तो.
करे फेसबुक, फेसबुक असा ट्रेंड होता.
माझा टॅब घेऊन तुझा या या
ए
हा इकडे बघ ना, गात बघ.
या या
सुल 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 माणसांना जाम पैसा भेटत. किती भाव खाते गायजीनी? मेकअप बघा, हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघा, या चेहरा बघा, हिचा हात बघा, हे बघा, मॅच करा मॅच. मस्त दिसते पण. आणि ड्रेस पण मस्त वेअर केला. काय बोलता त्याला, या ड्रेसला काय बोलता त्याला?
चला
हा नाही माहिती नाव.
घागरा
घागरा बोलता, घागरा नाही बोलत, गाऊन आहे हा. बघू उभी राहा.
आउट
हा मग हा तसाच आहे, फक्त नीट नाही लावलाय, पण मस्त दिसतंय. तो कुठे रुद्रा? हे बघा, ही रुद्राची बहीण आहे का, लक्षात घ्यायचा, चेहरा ओळखून ठेवा. आता आम्ही हिचं दो पुढच्या वर्षी लग्न करू, मग पुढच्या वर्षी करून टाकायचं. भाकरी विक्री येते की तुला
हट
करायचं? कितवीला आहेस तू आता?
पाचवी.
माझं तू सातवीला गेली की करून टाकायचं लग्न मग. आई खरं. मम्मी कुठे आहे? मम्मी बी नाही दिसत आहे कुठे?
काय काय काय
मोहिनी माहिती, मोहिनी माहितीच्या बाजूच्याच आम्ही.
मोहिनी वैती, मोहिनी वैतीच्या गावात. अरे वा, बोनकोडे गावामध्ये.
कोणकडे पण इथं कल्याणला कोणला आमचा माहेर आहे.
हा का, कल्याण कोणचं माहेर तुमचा?
हा, कोणचा माहेर आहे.
काय ना ताई आपला?
माझा प्रतिभा नाईक.
प्रतिभा नाईक. कोली आहेत?
कोळी कोळी.
कोळी आहेत, बरोबर. मस्त. आणि पूर्ण तुमची गँगच आली वाटते सर्व इकडं.
ही बहीण, ही माझी भाऊजाई, ही माझी भाऊजाई.
अच्छा, सर्व भाऊजाईच आहेत. बरोबर आहे घरच्या.
मा- माहेर आहे ना माझा.
हा बरोबर बरोबर. बोनकोडे गावात तर तुमचं गाणी पण खूप फेमस झालेला होता ना, बोनकोडे गावामध्ये बागे काय ना, असं काहीतरी मस्त होता. आणि ब्लॉग बघता ना आमचे सर्वांचे ब्लॉग बघता ना तुम्ही?
मोहिनीचा बघतो, तुझे बघतो ब्लॉग, बघतो तुझे बघतो.
ठीक आहे ठीक आहे, <laughs> चला thank you. तू काय करते, हिरा करते का नाकांशा? <laughs> चला, खूप बरं वाटलं तुम्हा सर्वांना भेटून. असंच बघत राहा, सपोर्ट असू द्या. Thank you.
चल घरी.
आता हाय, आता आम्हाला जायचं पनवेलला इकडून.
ही बघ.
यो साऊथ इंडियन थोडा कुठला
साऊथ इंडियन नाही भाई, ते आता वाट बघतान.
तू आता काय बा- बोललास तर तापा खाशील.
ए वाट बघतान ते त्यांचं दोघांचं ते चालू होता माहिती आहे का, घरात जायचा जेवायला म्हणजे लग्नात जेवायचा.
के
हल्दीला चालल्या भाई, हल्दीला जेवायला अक्षयचे.
कोणचे?
अक्षय भगत.
कुठला?
अं, पाळला.
तुम्ही काय आणले? तोंड वा- वरती करून बघते इथे, काही आणले की नाही?
आरती दिवशी भक्ताच्या अंगण कमी येतं, हिची जास्त आहे ते टेस्ट वर.
हा <laughs> तुम्ही खायला काय आणले? तुम्ही लांब फिरायला गेलते ना, आणले ना?
अजून बॅग खोलली नाही.
हा बघता ना.
या घरी एक दिवस.
कोणाला?
टाइम टाइम नाही.
अरे श्रुतीची आई नाही फोन केला, तुम्ही फोन केला रे
शायनिंग कमी मार, शायनिंग कमी मार.
ए मिनी फोन केलता, तू दवाखान्यात ऍडमिट होतीस.
का? थांब ना ए, मी काय एकदा
कोण विचार ईशानला फोन केलता का नाही?
ए बघ
हे आहे केलता आजारी
मी केला बरं घरा येता, मी डायरेक्ट बोललो येता घरा का तुला दवाखान्यात चालवलेला.
आता बघ बघ
अरे स्वीटीच्या कोण बहिणी होता तो
बोलती हिच्या पेशा कमी झाल्या बोलतो.
हो पेशा कमी व्हायला हिची कुठल्या अंगाचे
हॉस्पिटलला तुझा होता तो.
ऍडमिट नव्हतो
मी काय सांगता तुम्हाला दाखव तर तुझे पेशा कमी झाले आणि कोण बोलील रे?
अरे त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्यांदा आपण फोन केला बरोबर, दुसऱ्यांदा फोन का केला ना बोलतो टाइम नाही, डान्स क्लास मध्ये बोलतो जास्त पोरात म्हणून.
हा डान्स क्लास मध्ये होता एक दिवशी.
मी कवा बोललो पण मला केलता फोन, मला गेलता याला याला फोन करून
अरे ईशानला फोन केलता बाबा.
हॅलो
म्हणजे डान्स क्लासची पोरं
यालाच सांगेन.
हॅलो
महत्वाची आहेत, आम्ही लांबशी आलेलं महत्वाचं नाही.
बरोबर बरोबर.
ना
हलकट आमचा असू येवाचा ना नासके का आगावास.
हा
कुठून आहे गाडी ती?
नाती महत्वाची नाही, पैसा.
त्या बी पैसा नुसता पैसा.
पनवेलची आहे का? मग मला मग सानपाड्याशी पिकअप करा मग त्याचा.
नाही मस्त दिसते, मस्त
मला फोन करते यांना नका करू, मला
मग डीओपी पण आहे आपण कधी ना पहिला गाडी
तयारी केली, मस्त तयारी. मी ओळखलाच नाही.
त्याला फालतूगिरी करू नका मम्मी.
हे बघ कुठे बी गेला आपला पोरगा सोय करता, तन्मय कुठे करता.
आखरी
अरे नाही ते तुला दाखवीत खाता वेली हिचा कसा माहिती का दाखवू नका म्हणजे.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ ना,
अरे
डबल गेला त्यांनी डबल.
माझ्या नावाची बमा करतास तुम्ही. हे चम्मच दे, मार काशीला साम्या हलकट.
बघ आता ही बघ पाच तारीख बाई बंद मारल्या.
थांब ब्रदर आला आमचा ब्रदर तुझ्यासाठी थांबलोय का? मला ना
काय खोटं सांगतोय, जेवून मोकळं झालं, आईस्क्रीम
तो गाडी पनवेल वरूनच
नाही नाही खरंच नाही जेवलो तुला माहिती.
खाऊन मोकळं झालं.
तुम्ही ना त्यांना फोन कर, म्हणजे संकूला फोन कर, संकूला माहित आहे पूर्ण.
मला मेल कसला आले माहित आहे का? युट्यूब हॅक करायचा मेल आल्या त्याला विचार.
निवृत्तीकडे गाडी आहे.
आणि त्या सोड, मला ना काल एक काल नाही परवा कोणतरी मला बोलला की मला अक्षय पाटीलचाच ऑर्केस्ट्रा ठेवायचा.
संकू संकू तुला गाईड करेल म्हणजे कुठे उतरायचंय काय.
ते पोरीचं लग्न झालं म्हणजे आमच्या गावाची दोन नाही mummy
ब्लॉग चालू आहे म्हणून बोलतोस तू.
अरे संकू Mhatre म्हणून आहे ना, तुला guide करेल गाईड करेल.
promise, Krishna promise, Krishna promise, कृष्णाची प्रॉमिस.
हो ना,
कामा करून
चला हे केला का ना खरा खोटा केला का ना खरा सांग आता फोन लावून.
नाही सातबारा उतारा.
जेव्हा बुक होईल तेव्हा सांगन.
अरे बघितला पण केला का नाही खरं?
हा नाही असं नाही, असं फोन रास येतात मला पण येतात माहिती तुझं शोकून चाललोय.
मला बोललेलं होतं का नाही? कोण तुका तुका गाणी बोलायला आहेस?
मला बी विचारलं तुझं शोकून, त्यांना माहिती टेजवन असते.
तू विशेष आकर्षण आहेस. तिथे हे बॅनर लागलेला होता.
अरे हे मंत्री साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं, स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नाशिक वरून आले हो, नाशिक वरून आले, स्वागत.
थांब मग आपण वोट बिचुकलेला जायचा का याला द्यायचा?
बिचुकले बिचुकले
याला द्यायचा ना.
याला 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 याला
बिचुकले आले नाही, बिचुकले बिचुकले आपले बिचुकले आले, कल्याण मधून उभे राहिलेत.
कल्याण मधून आहे ना उभा, मग ठीक आहे.
हा श्रीकांत शिंदे साहेबांच्या ऑपोजिटला
एक मिनिट झाला. निवृत्ती.
हिनेला
ही प्रचारासाठी ही येणार आहे आपली. नाशिक वरून आलाय.
नाशिकवरून आले का? अरे मा अजून काय पाहिजे?
मग नाशिक भक्तीच्या लग्नाला नाशिकच्या चालता सोनाली ही सलोनी
बस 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 बस. सलोनी
सलोनी सलोनी
तिची साखरपुऱ्याला डाळ मुंडी काय नाशिकची आलता.
माझा विषय आहे विषय आहे तू तुला काला हा बिचुकले
बघ ए सत्यमनी त्याला भाई ए सत्यमनी त्याला ड्रेसिंग बी घेऊन दिले बघ
अरे तुझ्याच मुळे थांबले आहो. विन आहे म्हणजे ते माझ्या
नाही कडक वाटत पण गुलाबी साडी, गुलाबी साडीवाला आपली गुलाबी ट्रेन चालू आहे ना.
सत्यमनी. असा गुलाबी त्याला माहित आहे ट्रेंड चालू म्हणून कोणतरी बोलेल गुलाबी साडी लाल लाल.
आपली साडी आणि लाली लाल लाल.
तुला का लावून लाज वाटत?
तिने भाई हे लग्न कुठं मोगऱ्याचं गजर दिसत नाही, पण तिने मोगऱ्याच्या गजराचा वास.
हे तू तू नवऱ्याबद्दल का बोलत आहे?
हा
तुझ्या
मारीन
हे बाय हिजे
नवऱ्याबद्दल का बोलत आहे?
तोंडाला कोमीन तो रुमाल नकर केलास ना गप नाही करत.
गब्बास. अरे चांगला बोल, चांगला बोलील तो, चांगला बोलील.
ए नासके.
बेस आहे बेस.
हे बघ मी काय बोलता, हिचा नवरा आवरा भारी आहे.
हा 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 नवरा का असा असा ना दाखव ना एवढा.
हिचा नवरा
हा
किती गोंडस बाल आहे बघ.
किती गोंडस ना, नाही गुंडरस.
गुंडरस.
हिचा नवरा आवरा भारी आहे. आवरी पोरा येतात, ब्लॉग बनवतात, आवरी मस्ती करतो निजे सोबत, पण कधीच नाही ते नवरा असं वाईट बोलत तिला.
हळूहळू पेमेंट चालू करायला लागेल.
कंटेंट.
ए मग हा काय बरोबर आहे.
कंटेंट कंटेंट साठी येणाऱ्यांना. हॅलो वैभव, मी काय म्हणतोय, त्यांचा फोन आला, विनय बोलतो
मग मी मी विचार करीन, नवऱ्याला राग येत असेल ना तिला बाजूला नेऊन ना, बाजूला नेत जाईन ना,
नाही नाही राग आहे आयुष्य अवसावी राग नाही.
तू पण
बाजूला नेत जाईन. मग तेव्हा हिचे जवळ ब्लॉग बनवते ना, हिची वाट लावीत जाईन.
हा इको आहे, मग टेन्शन नाही आपल्याला.
हलकं म्हणजे केस ना
तुला एकदा सांगता.
खांद्यावरून कसं करायचंय?
थंडीचा मौसम होता तर यांनी घेतलेला हेल्मेट नाही, हिने बांधलेला रुमाल.
बेशर्म बेशर्म त्यांचा नाही चालला आमचा, दुसरा चालला हलकट.
तो डीओपीचा नंबर आहे ना तुमच्यावर?
अरे तू गणपतीला कुठे सांगते ये विजय.
नंबरची अप्पड आहे.
अरे मग तो पाऊस परो होता, हिची हिनी केली ती केरीडिंग ताजी, हिची केसा
मग ते बोलून घ्या र, म्हणजे कसं डीओपीला पण करेक्ट, डीओपी खांदा कॉलनीमध्ये आहे.
हा
भिजतील म्हणून हिनी हेल्मेट मध्ये गुंडली.
हा मी तसं संकुला नंबर पाठवलाय
त्यामुळे चापट दे ना एखादा.
अरे ही गेलती फिरायला, हिने काय आणले का विचार खायला?
डीओपीचा. ओके, मग डीओपीला मेन घ्यायचं आहे मग सातपर्यंत
हिनी तिशा वालू मध्ये आणले
वालू ना बरा बर्फान गेलती ती.
पोचायचं आहे विनयचा.
बरोबर, वालू माती आणले दिशा
हा
हा ते निवृत्ती मामाला फोन केला पण स्विच ऑफ येतो त्याचा फोन.
ना, ते आता फ्रीज मध्ये ठेवून त्यांचे ते कॅडबरी बनवणार.
स्कूप स्कूप ते आईस क्यूब.
हा ते तिने डिश बी डिश बी सगळं आणलं.
विसरू नका, मी सानपारांची मला पिकअप करायचं आहे.
मग ते एक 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 पाच पाच पार्टे गेले जाणार पॅकिंग.
हा नाही ते उचलेल तेव्हा
अरे
फोन उचल रे, कॉंग्रॅच्युलेशन तुला, तुझं लगीन झाला. हॅलो, अरे भाई ऍड्रेस सांग ना लग्नाचा.
त्यांच्या
त्यावर नाही फोन आहे, त्यांनी फोन नाही उचलला.
हॅलो,
हो नाही, त्याच्याकडे दुसऱ्याकडे दिले त्याने.
कुठे येतो? काम आहे ना.
सत्यमला फोन लावला, आम्ही आले सत्यमला शुभेच्छा द्यायला पुढचे वाटचालीच.
लग्नाचा ऍड्रेस
काय ना काय काय झालं?
हा थांब थांब, ज्यूस आणले, थांब एक मिनिट थांब, नंतर नंतर.
Thank you. घे अक्षय.
हे नवर नवरला आणलं ते.
वा रे वा.
तो पळाला तिकडं.
प्यायचं तुला
याची स्ट्रॅटर्जी आहे किंवा आता त्यालाच आहे.
इथं नाही कोण बोलणार नाही.
अरे एक दमन पिलं यांनी.
वॉटरमेलन
सव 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 स्टार्ट टू फिनिश आहे.
ए
ऑरेंज आहे ना
Mac, are you mad?
फल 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 मी पूर्ण केला तुझा शब्द.
ए हे बघ, दुसरा हे दुसरा हे
फल
पागल आहेस का?
दुसरा
फल
अरे यो यो आलाय, कुठला फल आहे?
हे दुसरा
हे कुठला फल आहे?
वॉटरमेलन.
वॉटरमेलन.
फल आहे
ओके.
एक नंबर लागतो ह्यो.
कुठला तुझ्या लग्नांकडे होशील?
मी आंब्याचं बाट पाहुण्यांचा बी खर्च वाचवला.
पन्नास मी बोलवलं का नव्हते?
ए अरे यानी लग्नाला कपडे कुठले घेतलेले माहिती का?
पन्नास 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 होते.
ते माहिताची कपडे
सम्या चापट चापट कर ना तुला हलकट.
हिने काय घेतलेला माहिती का?
खरे पन
हा अरे एक ती डोकरीची नवारी उसने आणलेली.
खरे पन्नास लोकांना बोलवलं का नव्हतं लग्नाला?
अरे पन्नास नाही, मास्क लावून
पन्नास ते जास्त लोक.
दोनशे तीनशे माझ बिक्स काय नाही, काय नाही.
वीस बी नव्हती आली.
अक्षय, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन सत्यम भाऊ, कॉंग्रॅ मस्त दिसतंय का?
नमस्कार.
वहिनी तर चांगली दिसते, तुम्ही पण भारी दिसताय.
पण तुम्ही भाई, मी काय बोलतो, तुम्ही लग्न केलं पण बिचुकले साहेबांना आमंत्रण केलं.
कॉंग्रॅच्युलेशन.
त्या गोष्टीचा अभिमान आहे आम्हाला, अभिमान आहे.
अभिमान, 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 बरोबर बरोबर नाही का?
कारण की दहा दोन गोष्टी तो तिकडे पडतो, इकडे चार गोष्टी निवडून येईल.
खरं अले अले आपल्याला कोणी विचारलं ना इकडे बघ.
हा भाई, पाहुण्यांची सोय नाही पण नवरा नवरीची सोय नाही भैया, रॉंग आहे,
हे तो
या चुकीचा,
रॉंग नाही ना
फिरत आहे बाई.
या चुकीचा, या चुकीचा अक्षय चुकीचा आहे का नाही?
या चुकीचा भाई. बाबा नवरीला आवरी भूक लागली इकडे बघ, तिला माहित आता
तिकडे बघ, एक त्यांनीच खाल्ला, त्यांनीच खाल्ले बघ.
ए सगळ्या सगळ्यांना द्या, सगळ्यांना द्या.
दरवाजा उभा राहायला लागल्यावर पाय दुखतील.
चल रे, चल चल, लोक थांबल्या लाईन.
घ्या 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 बघा, घ्या घ्या घ्या, एक एक खा.
नाही ना, का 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 अरे दे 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 मध्ये
हिनल इकडे बघ.
दे दे दे. तो म्हणतो घे घे, मग दे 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 दे.
द्या हिला, द्या द्या द्या.
नको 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 नको.
हो का बोलता?
अरे त्यांना ब्लॉग मध्ये घे, सर्वजण माझे ब्लॉग बघतात. रुपांशला विचारतात कधीपासून तो भाई गेले लग्नाला. आज आज तो लग्नाला गेलो भेटलो तर आम्हाला भाव नव्हता देत.
कुठे ताई तुम्ही कुठले? कुठं धारणा? आता धारणा आपलेच पट्ट्यांचेच म्हणता. हॅलो, जेवले का सर्व?
ए याला पहिलीच याला भूक लागली, याचं नका खातो बघ.
गाईज आता मी घेतलाय जेवण,
कारण की आपण बघ, आपण सातला पोहोचलो ना, आपण आठला पोहोचू शकतो लोकेशनला.
हा
तुझा का
पण लक्षात ठेवा लग्नात कधी पण आल्यावरती ना एका सोबत एका ताटामध्ये दोघं जण जेवायचं असतं, पैसे वाचवायचं असतं कधी पण.
गेलो ना, आपला एक तास वेस्ट होतो ना.
ही ट्रिक वापरा नाही का अक्षय? काय वाटतं तुला?
याला सांगा सॅमीला.
नाही, ही ट्रिक चांगली आहे,
राईट राईट राईट.
ना
सर्वांनी यूज करा.
काय ब्लॉग बनवला का?
एक एका डिश मध्ये दोघं जेवायचं, त्याने
हा,
वेस्ट पण नाही झाला.
काय होतं खर्च वाचतो समोरच्या
आज
दाखव मग काय चालू आहे.
पार्टीचा. आणि अशीच करायचा, कारण की हे लोक लुटतात आपल्याला कॅटरेजवालं, सोडा मारतात, त्या बी खाऊ नका ना, डिश तर डिश.
आठला सांगतो तुला मी, चालेल.
ए दीदी
बघ, तो तुला सांगू त्या दिवशी आपला आणि आपला काय तो विषय मी तुला समजावतो. त्या दिवशी पप्प्याला गरज होती पैशांची, ठीक आहे? तर आपल्याकडे फक्त होते दोन हजार रुपये. तर मी पप्प्याला काय बोललो, हे दोन हजार रुपये दे.
आता निघतोय घरी, इकडून बाय बाय करून. चलो बाय, कल मिलते हैं आराम से शाम को ना.
जेवाचा पोट भरून
<laughs> अरे हो, जेव जेव, तुला तुला भाजी उतरणार नाही नॉनव्हेज शिवाय.
अजून जेवलो नाही. अंडा भुर्जी खाता,
जाऊ चालेल जे.
अंडे भुर्जी खाता.
आणि इथं आहे आता I love Dombivli, इथे आमच्या इथं के एफ सी आणि या साईडला पिझ्झा हट झालेला आहे. तर नक्की तर चला, bye, good night, sweet dream.
चावी चावी चावी, अरे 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 अरे, आता मी ना चावी घालवली असती. हे बघा, त्याची फोर व्हीलरची चावी माझ्याजवळ आहे.
सिग्नल दाखवला इथे चावीचा, चावीचा सिग्नल दाखवला तेव्हा समजला मला.
नशीब, नाही तर वलून यायला लागला असतं म्हणा.
ते दिवशी कशी इथं शिनत रुपातनी लावली चावी, तिने न्याला त्याला, गाडी पडली इथं मधीम बंद.
कमरे नशीब ना, मी मागं मागेच होतो मी तुझ्या.
मग चल लाईव्ह येतो.
चल चलो, bye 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 bye, good night, sweet dream, take care. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करून घ्या. असेच खूप सारे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. Good night, sweet dream. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.